हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत फेशियल आणि अगदी पंधरा मिनिटात होणारं हे फेशियल आहे आणि अगदीच दोनच गोष्टी यूज करणार आहोत आपण. फेशियल, अख्खं फेशियल करायला हे दोनच गोष्टी यूज होणार आहेत, ते म्हणजे फ्रूट ऑफ the अर्थचं हे mud bar, mud facial bar, more mud facial bar हे या सोपचं नाव आहे. हा एक सोप आहे, तुम्हाला दाखवते. असे बॉक्सेस असतात, त्याच्यात एकच प्रकारचे चार असे सोप आपल्याला अवेलेबल होतात. सो त्यातला मी हा एक सोप घेतलेला आहे. ओके, आणि त्याच्यानंतर आपण यूज करणार आहोत हा फेस पॅक. हा पण फ्रूट ऑफ the अर्थचा face pack with neem rosemary sensitive and acne prone स्किनसाठी हे आहे. माझी सेन्सिटिव्ह पण आहे, मला ॲक्नेचाही इश्यू आहे, तुम्ही बघू शकता इथे इथे पण आहेत मला ॲक्ने. ओके, सो त्यासाठी मी हा रेकमेंड करेन स्वतःला की मी हाच फेस पॅक लावणार आहे. हे आहे मोदी केअरचे दोन्ही प्रोडक्ट. सो आता मी पहिला काय करणार आहे माहिती, मी माझे पहिला हेअर टाय करून घेते. त्याच्यानंतर मी प्रॉपर हे असं हेअर टाय करून घेणार आहे, जेणेकरून मला ते माझे हेअर ते डिस्टर्ब नाही झाले पाहिजे. ठीक आहे, आणि आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा जो सोप आहे त्याने प्रॉपर फेस वॉश करायचा आहे. ठीक आहे, फेस वॉश करून झाल्यानंतर प्रॉपर लावायचं आहे, फेस काढायचा आहे चेहऱ्यावर, डोळ्यांना डोळ्यात जाता कामा नये. आणि पाच मिनिटं तो सोप आपल्याला फेसवर तसाच ठेवायचा आहे. ठीक आहे, हा सोप. आणि पाच मिनिटानंतर आपल्याला जो तो फेस आलेला असतो, जो फेसवर असतो तो तो पूर्ण ॲब्झॉर्ब होतो स्किनमध्ये. आणि त्यानंतर मग तो फेस आप फेस वॉश करायचा आहे प्रॉपर टॅप वॉटरने छानपैकी असं क्लीन करून टाकायचा आहे फेस. त्यानंतर आपल्याला यूज करायचा आहे हा फेस पॅक. ओके, सो चला तो कसा यूज करायचा तो मी नंतर सांगते. पहिला आपण हा सोपने फेस वॉश करून घेऊया. ओके, तर चला. ओके, मी फेस वॉश केलाय प्रॉपर पाण्याने. त्याच्यानंतर हा माझ्याकडे फोडलेलाच, म्हणजे मी एक यूज करत होती तोच हा सोप आहे, mud more mud facial bar करून. सो मी इतक्या क्वांटिटीने हे बघा तो सोप घेतलेला आहे आणि फेसवर अप्लाय केलाय. ओके, अशा पद्धतीने. ठीक आहे. ओके, थोडं उरलेला हाताला पण नेकला पण क्लीन केलेला आहे. नुसता हा फेशियल आपल्याला ह्यालाच यूज करायचा नाही आहे, फेसला जर तुम्हाला नेकचा इश्यू असेल, नेकवर पण डार्क सर्कल्स, डार्क सर्कल्स नाही सॉरी, काळपटपणा असेल, अंडरआर्म्समध्ये असेल, एल्बोला असेल किंवा नीजला असेल, सो तू तुम्ही त्यालाही यूज करून अगदी पाच ते दहा मिनिटं ठेवून तो वॉश करू शकता. चे चेहऱ्यावर जर तुम्ही ठेवताय तर ती तीन ते चार मिनिटंच ठेवा. ओके, त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण बॉडीलाही यूज करू शकता आठवड्यातून एकदा. मी तसंच करते, आठवड्यातून एकदा पूर्ण ह्या सोपने छान असा अंघोळ करते, म्हणजे तो लावते, दहा मिनिटं थांबते आणि त्याच्यानंतर मी अंघोळ करून घेते आणि खूप मला रिलॅक्स पण वाटतं. त्याच्यानंतर म्हणजे स्किनमध्ये पण असं स्किनमध्ये पण इम्प्रूव्हमेंट आहेत, हाताला वगैरे पण म्हणजे डार्क हे होते, पिगमेंटेशन म्हणतात ना तशा टाईपचे डार्क डार्क छोटे छोटे होते उन्हामुळे, ते पण हळूहळू नाहीसे होतात. सो मला खूप जास्ती हे प्रोडक्ट आवडलेलं आहे आणि मी ते आठवड्यातून दोनदा फेसवर आणि आठवड्यातून एकदा पूर्ण बॉडीसाठी यूज करते. सो तुम्हीही नक्की हा फेस फेशियल बार आहे ना तो यूज करा, अगदीच इतका छान रिझल्ट आहे, मला तर खूप आवडतो. ठीक आहे, सो हे अशा पद्धतीने लावायचं आणि पाच पाच नाही सॉरी तीन मिनिटं सोडून द्यायचं आहे. तुम्ही पाच मिनिटं सोडत असाल तरी चालेल, ठीक आहे, पण ज्यांची ओव्हर सेन्सिटिव्ह स्किन वगैरे असेल त्यांनी नका तसं करू, तीन मिनिटंच ठेवा. ठीक आहे, आता आपण तीन मिनिटांनी बघूया आपल्या चेहऱ्यावर काय रिझल्ट आहे. Okay, bye bye. So अशा पद्धतीने ग्लो आलेला आहे, तुम्ही बघू शकतात, इन्स्टंट रिझल्ट आहे हा. आता फेस पॅक लावल्यानंतर अजून किती छान रिझल्ट येणार आहे ते बघूया. त्यासाठी मी एक छोटा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यात एक छोटीशी आईस क्यूब घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या आईस क्यूबचं जितकं पाणी म्हणजे ते वितळेल आईस क्यूब तेवढं पाणी आपण घ्यायचं आहे फेस पॅकसाठी. ठीक आहे, बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण आईस क्यूब नाही हे करायचं, पण मी त्याचंच पाणी घेणार आहे, मी नॉर्मल नाही पाणी घेणार. तुम्ही गुलाब पाणीही ह्याच्यात घेऊ शकता, माझ्याकडे आता गुलाब पाणी नाही आहे म्हणून मी आईस क्यूब घेतलेला आहे आणि त्याचं बऱ्यापैकी असं पाणी आलेलं आहे. ठीक आहे, आणि मी हे फेस पॅक घेतलेला आहे विथ नीम रोजमेरी, सेन्सिटिव्ह आणि ॲक्ने प्रोन स्किनसाठी हा फेस पॅक आहे आणि ह्याची प्राईज आहे टू नाईंटी फाय. आणि जर डिस्काउंट करून तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला नक्की डी एम करा. आणि ह्या प्रोडक्टच्या बाबतीत जर तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला इन्स्टावर डी एम करू शकतात किंवा यूट्यूबलाही तुम्ही कमेंट थ्रू विचारू शकता. मी नक्कीच तुम्हाला त्याची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असेल तर देईल. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट हवं असेल आणि तुमच्या एरियात कुठे मिळणार असेल तेही मला विचारा, मी तेही तुम्हाला त्याचीही इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत देईन. ओके ओके आता पॅक आपला रेडी करूया आणि अप्लाय करूया आपल्या स्किनवर.
हे प्रॉपर आपल्या हातानेच व्यवस्थित असा तो रेडी केलेला आहे. माझी स्किन थोडी सेन्सिटिव्ह आहे, थोडा माझ्या चेहऱ्यावर तो असा चुरचुरतोय, पण ते नॉर्मल आहे, ते चुरचुरतच. सो तुम्हीही कधी हा पॅक यूज करताय तर तो चुरचुरणार, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही अगदीच, कारण की आपले प्रोडक्ट हे खूप जास्ती, मोदी केअरचे प्रोडक्ट हे खूप जास्ती नॅचरल गोष्टी यूज करून केलेले आहेत. एक्स्ट्रा किंवा जास्ती प्रमाणात केमिकल नाही ह्याच्यामध्ये. सो त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा, कारण की माझी स्किन इतकी सेन्सिटिव्ह आहे की मी साधं बाहेर जाऊन फेशियलही करू शकत नव्हती आणि मला हे प्रोडक्ट इतके छान सूट झालेत. आणि ह्या प्रोडक्टचे भरपूर काही अजून वेगवेगळे व्हरायटीजचे फेस पॅक आहेत, फेस वॉश आहेत. तुम्ही नक्की मोदी केअरच्या शॉपमध्ये जा आणि तिथे जे सेल करत असेल त्यांनाही तुम्ही विचारू शकता. ते काय माझे जे क्लायंट असणार आहेत किंवा माझ्या ज्या जवळचे गो म्हणजे मला कॉन्टॅक्ट करणारे जे आहेत ते ऑफकोर्स त्यांना मी गाईड करीनच. पण जर तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहात आणि तुमच्या इथे असेल शॉप तर तुम्ही कोणाशी बोलणार, तुम्ही कोणाशी कन्सल्ट करून घेणार स्वतःला. सो तुम्ही त्या शॉपमध्ये जात असाल तर त्या शॉपचे जे ओनर आहेत किंवा जे सेल करणार आहेत ते नक्कीच तुम्हाला गाईड करतील. सो तुम्ही तिथेही जाऊन हे प्रोडक्ट घेऊ शकता. आणि जर तुम्हाला डिस्काउंट हवं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला माझा I D number देईन, ठीक आहे. आणि then मग तुम्ही त्या I D नंबरवर जर मागवलात म्हणजे घेतलात प्रोडक्ट तर तुम्हाला of course M R P to discount मिळेल. एम आर पीवर जो डिस्काउंट मिळतो कंपनी थ्रू, सो तुम्हाला तो नक्कीच भेटेल, ठीक आहे. मी तो थोडा नेकला पण यूज केलेला आहे. आता आपण एक दहा मिनिटं वेट करूया आणि त्याच्यानंतर मग हा फेस पॅक काढून टाकूया नॉर्मल टॅप वॉटरने, ठीक आहे. सो दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत, मी एक्स्ट्रा दोन तीन मिनिटं जास्ती ठेवलेली आहेत. आता मी फेस वॉश करते आणि त्याच्यानंतर आपण इन्स्टंट रिझल्ट बघूया की कसा येतोय. ओके, सो आता मी फेस वॉश करून घेते आहे प्रॉपर टॅप वॉटरने. सो मी आता फेस वॉश करते प्रॉपर टॅप वॉटरने. मी आधी तो फेस पॅक लूज करून घेते अशा पद्धतीने. बघा, थोडंसं पाणी लावायचं आणि मग तो रिलीज करून घ्यायचा असं, ओके. आणि त्याच्यानंतर मग ठीक आहे, हा आहे रिझल्ट. आता आपण जाऊन थोडं इथे थोडा लाईटचा शेड कमी आहे, इथे थोडं काळोख आहे. आपण नॅचरल लाईट्स असतात त्याच्यात जाऊन ग्लो बघूया. जर तुम्हाला ग्लो चेक करायचा असेल तर नक्कीच तुम्ही नॅचरल लाईट जे सनलाईट असतात त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता की आपल्याला किती ग्लो आलेला आहे. ओके, तर चला आपण आपल्या बेडरूमला जाऊया आणि then मग पुढचं आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. सो हा फायनल लुक आहे, तुम्ही बघू शकता. ओके, मला तरी खूप छान वाटलेला आहे रिझल्ट. अगदीच माझं नोज म्हणा, गाल वगैरे म्हणा, खूप छान असे शाईन करताय. मी हे दोन प्रोडक्ट यूज करून, मोदी केअरचे हे दोनच प्रोडक्ट यूज करून इतका छान ग्लो आणलेला आहे. मोदी केअरचं ना फेशियल किट पण येतो, त्याचाही मी डेमो तुम्हाला लवकरात लवकर देणार आहे. जर तुम्हाला ह्याच्या बाबतीत अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही इन्स्टावर मला डायरेक्ट डी डी एम करू शकता. माझा इन्स्टा I D आहे अक्षता मुक्ता करून, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा इन्स्टा I डीही देईन. आणि तुम्ही जर शॉपवर जाताय तर तुम्हाला M R P to M R P मिळणार आहे, प्रोडक्ट असणार ते. पण जर तुम्ही माझा I D number जर शेअर करताय त्यांच्यासोबत तर तुम्हाला नक्कीच त्याच्यावर बेस्ट डिस्काउंट मिळणार आहे. आणि जर तुम्ही आता माझ्या कनेक्ट जे आहेत त्या लोकांशी जर तुम्ही त्यांना तर मी सजेस्ट करीनच की कसं आहे, कुठे काय आहे. आणि जर तुम्हाला माहीत नसेल मोदी केअरचे प्रोडक्ट कुठे भेटतात तर तुम्ही नक्की मला इन्स्टावर कमेंट करा, तुमचं लोकेशन पाठवा, मी तिथलं ॲड्रेस तुम्हाला शेअर करीन. आणि तुम्ही इन्स्टावरही मला डी एम करू शकता की मी ह्या लोकेशनला राहते, इथे कुठे मोदी केअरचं शॉप आहे, तेही मी तुम्हाला सजेस्ट करीन की कुठे तुम्ही जाऊन परचेस करू शकता. आणि तेव्हा मी तुमच्यासोबत माझा I डीही शेअर करीन. आता मी ऑनलाईन तुम्हाला व्हिडिओ थ्रू I D देत नाही आहे, तुम्ही जेव्हा माझ्याशी कॉन्टॅक्ट कराल तेव्हा मी तुम्हाला माझा I D number देईन, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर डिस्काउंट मिळणार आहे. ओके, जर तुम्हाला हा माझा पूर्ण व्लॉग आवडला असेल तर नक्की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, भरपूरात भरपूर ही व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करा. ओके, जेणेकरून अगदीच दोन गोष्टीत घरातल्या घरात तुम्हाला हा असा छान ग्लो बघायला मिळेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काहीही प्रॉब्लेम्स असतील स्किन रिलेटेड किंवा ह्याच्या बाबतीत अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या व्हिडिओ भरपूर एंटरटेनिंग असणार आहेत आणि तुमच्यासाठी खास असणार आहेत. So stay tune, hashtag vlog vibes.